नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील चार ते पाच दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की पुढील चार ते पाच दिवस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढणार आहे व कोणत्या ठिकाणी कमी होणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्र, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावर सध्या जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू असून रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर मराठवाड्यात जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि बुलढाणा जिल्ह्यालासुद्धा येलो अलर्ट दिलेला असून अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि नागपूरमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, वर्धा या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश असून एकंदरीत संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून घराबाहेर पडताना काळजी घ्या असं आवाहन भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेलं आहे. तसेच विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.